सगेसोयरे या शब्दावर समाधानकारक तोडगा निघालाय असा दावा बच्चू कडूंनी केलेला आहे. मराठा आरक्षण आणि त्यावरच्या तोडग्याबाबत मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली आहे. जरांगेंच्या मागण्यांवर चर्चा झाली. चर्चेतल्या तोडग्यामुळे जरांगेंचं समाधान होईल असा दावा कडूंनी केलाय. जरांगेंच्या जवळपास सगळ्या मागण्या पूर्ण करण्यात येतील असंही कडूंनी म्हटलंय. मुंबई दौऱ्याआधी सरकारतर्फे जरांगेंची समजूत काढण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. तेव्हा आता जरांगे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
जो जरांगे साहेबांनी लिहून दिलेला होता सगळे सोयरीच्या संदर्भात, तर आता बऱ्यापैकी जो प्रारूप आम्ही आता सरकारनं मान्य केला तो त्यांना जरांगे पाटलांना दाखवणार आणि त्याच्यात अधिक काही बदल काय असेल किंवा ते मान्य झालं तर मग त्याला अधिसूचना करून आपण,
त्यांच्या मागण्या पूर्ण तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जो ड्राफ्ट आणलाय त्याच्यातून तुम्हाला वाटतं का की
मला तर वाटतं शंभर टक्के म्हणजे आम्ही एकही शब्द इकडे तिकडे केलेला दिसत नाही, त्यांनी तसंच आणलेलं आहे करून बऱ्यापैकी.
त्यांनी जे सांगितलं तसं आणलंय? बरं.
त्यातला आता किंवा तथा काय असेल, येईल देणार, हे अशा दोन तीन काय ते म्हणतात ना काना मात्रा शिल्लक राहिलेला आहे.